तर नमस्कार मंडळी, कॅमेरा ओपन करताच मी माझा पहिला लुक पाहिला, कारण मी आरशात पाहिलं नव्हतं आणि असाच व्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर आज आहे पाडवा आणि आत्याने आमच्या अशा गवळणी घातलेल्या आहेत पहा. तर मध्ये आहे तो बळीराम आहे आणि आज आत्याने ना आठवणीने बघा तुळस इथं लावलेली आहे, मग गेल्या वेळेस ती राहिलेली होती. सो आज यांना ताटं बनवलेली आहेत आणि जेवण यामध्ये वाढायचं आहे, फराळ द्यायचा आहे आणि अशी सिंपल मी रांगोळी काढलेली आहे. धुणं धुवायचं आहे, त्याचबरोबर आणखीन एक काम आहे. तर मला इथं दूध आज उतू घालायचं आहे. आज पाडव्या दिवशी दूध उतू घालतात. खूप लहान असताना या गोष्टी मी पाहिल्या होत्या, पण मध्यंतरी सगळं विस्मरणात गेलं, कारण हे हळूहळू आता सगळं मा पाठीमागेच पडतं आहे. आणि मला खूप छान वाटतं आहे की ते मला आत्यांमुळं पुन्हा एकदा त्याला सर्व उजळणी मिळते आहे, मला हे सगळं करायला मिळतं आहे आणि माझ्या मुलांनाही दाखवायला मिळते, त्याचा खूप आनंद वाटतो मला. तर मी आता ही चूल पेटवते आहे आणि इथून मग दूध उतू जाईल. त्यानंतर असंही असतं की दूध कुठल्या दिशेने जातं त्या ती दिशा म्हणजे एक चांगली असते असं म म्हटलं जातं. आता पाहूया आपण दूध कोणत्या दिशेला जाते.
हाय कर हाय. अरे वा वा, व्हेरी गुड.
तर हे मला सर्व खूप आवडतं. आणि आत्याताई चुलीवरती आता पोळ्या करतायत आणि किती सुंदर दिसतंय पाहू शकताय तुम्ही. सगळ्या गवळणी जेवणाची वाट पाहताय, ती काय इकडं दूध उतू जाते, खूप सुंदर दृश्य दिसतंय हे.
हॅलो.
तर पश्चिम दिशेला उतू गेलेला आहे आणि राजवीर किंजल किती खुश झाले तुम्ही पाहू शकताय.
तूच खाती पुरण. तिकडे बघ पुरण.
पूर्णावर उडी.
अरे वा, अरे वा.
शेजारी एका कार्यक्रमामध्ये आलेले लोक गवळणीचा फोटो शूट करून घेत होते घरी त्यांच्या मुलांना दाखवण्यासाठी आणि माहितीही विचारत होते, तेव्हा खूप छान वाटलं. आणि खरंच तुम्हीही तुमच्या मुलांना असे जुने जे सणवार आहे त्याची माहिती देत चला. तर दुसऱ्या दिवशीचा भाऊबीजेचा व्लॉग मी यामध्येच ॲड केलेला आहे. तर पाहू शकताय मॉर्निंग प्रेम कसं चाललेलं आहे. आज भाऊबीज आहे, सकाळचं दृश्य हे संध्याकाळपर्यंत राहावं म्हणजे झालं. हॅपी भाऊबीज हे ना. आज दीदी ओवाळणार आहे तुला, आता दीदीला गिफ्ट द्यायचं. काय देणार आहेस गिफ्ट?
हां,
गिफ्ट दे.
काय काय देणार तू?
गिफ्ट.
गिफ्ट देणार आहे. Good morning, love you Kinjal. Good morning, Love you baby.
Good morning. I love you.
I hope संध्याकाळपर्यंत हे असेच राहतील. आणि इकडे भाऊबीजेला सुरुवात झालेली आहे. नम्रता ओवाळते पृथ्वीला.
हे पड पाया.
माटी लाव.
कुठं फोटो काढतो नाही त्याचं नंतर होती, नंतर काढायचे फोटो.
बहीण भावा माणिक पती ओवाळी इडापिडा जाऊ दे बळीच राज.
म्हणून
राधा हो नाही का म्हणते घरी कुठलं?
अक्षता घालायच्या.
अरे नागोबा, पुढंच असतोस मग सारखा, सगळ्यात पुढं पाहिजे.
इकडे बघा, इकडे बघा अंकल, इकडे बघा अंकल.
असू दे.
कुठं?
तो
इकडं बघा.
असू दे.
माघार ठेवायचं नसते हो.
हा, मला ठेवत असलं.
हे त्याला बोलू. आपलं गाड्या फुटायचं.
कोण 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 कोण?
बाहेर जा.
कसं शाण्यासारखा बसला.
हा, जा ओवाळ जा की बेबी.
जा.
दीदी तू.
ओवाळ की. अगं बाबा त्या आधी हे बघ कसा बसला गणपती.
अगं तू म्हणते. गणपती.
अगं त्याला किती कसं वाटतं की बघ की.
एक्साइटिंग झाला, एक्साइटिंग.
आता जरा तिकडे
इथं कशाला?
गप.
थांबा थांब.
दीदीला दे.
दे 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 शान.
अरे दीदीला दे ना. दे दे, दीदीला द्यायचं असतंय गिफ्ट घ्या घ्यायला द्यायचं.
दे दे.
हां दे. ओवाळलं का नाही दीदीने? दे दे.
ओके दे दे दे, तुला देतोय ही तुला दे दे हा.
हां हां, दे दे दीदीला. हां जा, ते किंजू दीदीला दे.
हे थांब की, थांब की.
थांब थांब, आधी ओवळू दे.
ती टाईट आरती घ्यायची खाली.
फोटो काढ ना.
ए फोटो काढ ना, फोटोग्राफर. स्माईल व्यवस्थित. हां
पिवळाच.
हां, ठेव ताट आता शिस्तीत खाली. हां दे राजू, पैसे दे दीदीला. हां आता उठून दोघींच्या पाया पड, पाया पडायचं उठून. तर ताई नम्रता पृथ्वीराज भाऊबीजनिमित्त गावी जाणार होते, त्यांच्या आजोळी जाणार होते. आणि ओंकार येतोय की नाही मला माहीत नव्हतं. मी दोन वेळा त्याला फोनवरती विचारलं तर तो नाही बोलला, मी खूप कामात आहे बोलला. आणि दोन वर्ष असं झालं की रक्षाबंधन वगैरे मिळतच नव्हतं त्याच्याबरोबर. मग मी होप्सच सोडून दिले ते तो येणार नाही. आणि अचानकपणे तो आला. आता फ्रेश होतोय पहा.
भाऊबीजेचा व्लॉग. तर त्याला पाहताच माझ्या डोळ्यामध्ये खूप पाणी आलं, मी खूप इमोशनल झाले होते आणि खरंच त्यानं अचानकपणे सरप्राईज दिलं आणि मला खूप खूप आवडलं ते. Thank you so much Omkar. तो अगदी वेळात वेळ काढून माझ्यासाठी आलेला होता. मग मी स्वयंपाकाला घातलं. तो खरं तर नाहीच म्हणत होता, उगाच घाई गडबड करू नको, पण मलाही ते बरं वाटलं नसतं, तो असाच गेला असता तर. त्यामुळं मग मी बिस्किट होती घरात, बिस्किटाची बासुंदी बनवली आणि एकदम स्वीट्स इथं मिळणं जरा कठीण होतं गावामध्ये. आणि रा जिरा राईस केला आणि दाल तडका जो त्याचा फेवरेट आहे, असं सगळं मी जेवणाचा मेनू केलेला होता. आणि खूप माझी घाई गडबड उडत होती, त्यात मला किंजल मदत करत होती, आत्याही मदत करत होत्या. तर किंजलला मी थोडंसं शिट्टी झाली की दोन शिट्टी झाली की गॅस बंद कर असं सांगितलं होतं. तर तिचा बघा कसा प्रकार काय काय चालू आहे, किती घाबरते तर बघा.
यार मेरे को तो मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा, देखिए.
तर अशी ही आमची भित्री भागूबाई आहे. खरं पण तिनं खरंच खूप मदत केली मला. मंडळी, काय होतं की प्रत्येक मुलीला वाटतं की माझ्या लग्नात आपल्या भावाला काय फरक पडणार आहे, पण प्रत्यक्षात लग्नातच कळतं की आपण किती चुकीचा विचार करत आहोत. माझ्या लग्नात माझा भाऊ लहान होता, पण लहान वयातसुद्धा मोठ्या जबाबदाऱ्या पार पाडताना मी त्याला पाहिलं. माझ्या डोक्यावर अक्षता पडताच मी त्याच्या डोळ्यातील नकळत येणारे अश्रू पाहिले. पण प्रत्येकाच्या आयुष्यात एक उदास मध्यांतर येतो, तसंच माझ्याही आयुष्यात आला. खरं तर मम्मी पप्पा मला लग्नानंतर काय हवं नको ते पाहायचे. माहेरी गेल्यावरही काही कमी पडून देत नव्हते. पण हल्लीच्या धावपळीत मम्मी शाळेत बिझी व्हायची, पप्पा त्यांच्या कामात बिझी व्हायचे आणि भाऊ त्याच्या कामात बिझी असायचा. गेल्या दोन वर्षामध्ये माहेरी असूनसुद्धा मला त्याला राखी बांधता आली नाही, कारण तो कामानिमित्त बाहेर. म्हणून या भाऊबीजेस मला खूप वाईट वाटत होतं की तो येणार नाही. असं वाटत होतं की नात्यातील प्रेमाचा ओलावा हळूहळू निघून जातोय. सासर मोठा असो अथवा लहान, पण प्रत्येक मुलीला आपल्या माहेरच्या बाबतीत मनात एक हळवा कोपरा असतोच असतो. मला कधी कधी वाटायचं की सिटीत मी लहानाची मोठी हो झाले आणि अशा ग्रामीण भागात मी संसार करते, कधीच कोणती तक्रार माहेरी केली नाही. मग मला माहेरातून कोणताही खर्च न करता हवं असणारं निस्वार्थ प्रेम, आपुलकी, थोडासा वेळ का मिळत नाही असा विचार मनात चालू होता. आता सगळेच बिझी झाले, आई वडिलांनंतर आपल्याला आपला विचार करणारं कोण असं विचार मनी येता माझा भाऊ, माझा ओमी माझ्या डोळ्यासमोर होता. हातामध्ये अगदी पप्पांसारख्याच खचखचून खाऊ भरलेला बॅगा त्याच्या हातामध्ये होता. त्याला पाहताच आपोआप माझ्या सर्व प्रश्नांना उत्तरे भेटली आणि माझ्या डोळ्यातील आनंदी अश्रूंना वाट मोकळी झाली. प्रत्येक भाऊरायाला या व्लॉगच्या माध्यमातून मी एवढाच मेसेज देऊ इच्छिते की तुमचा थोडासा वेळ, प्रेम, आपुलकी हे तिच्यासाठी लाख मोलाहून मोठा असेल आणि हाच तिच्यासाठी खरा माहेरचा आहेर असेल. तर आत्या बघा आमच्या शेतातील भाजीपाला घेऊन आलेल्या आहेत. तर जिलेबी शेतातली नाही आहे, ती ओमीने आणलेली आहे.
कसले बघ होते पाती छान आहे काय?
पैशाने पाठवाय म्हणा.
होय ना, पाठवूया की, येऊ देत तरी आधी हातात.
सांगितलं नाही आले. हम्म?
हातात.
मामा. Yes, but you are? Brave and fearless. And I am? My mother. और आप मुझे कुछ नहीं होने देंगे.
पाय पड की. तू पाय पड. आणि बघ की तू आलास इथली मोठी ओवळणी झाली मला, अजिबात काय
खाल्ल्यात की
चला मंडळी, मी आता तुमचाही निरोप घेते आणि भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दिसत नाही की रे अंधारात. मोबाईल खराब झालाय.
मामाला पण यात्रेला आहे.
<laughs> चला.